आपण या अमावस्येला काही ठिकाणी जांभळ अमावस्या, दीप अमावस्या, घरातले सगळे दिवे या ठिकाणी लावले जातात, अशी पूजा केली जाते. त्यानंतर बैलाची पूजा केलेली जाते. तुम्हाला आता बैलाची पूजा मी दाखवतो. अशा प्रकारे या ठिकाणी पूजा ही केलेली आहे आणि आता तुम्हाला याच्यानंतर बैलाची पूजा करते वेळेस पुढे दाखवतो. हा बैलाचा नैवेद्य तयार केलेला आहे आणि आता इथं बैलाची पूजा आमचा नातू या ठिकाणी करायला लागलेला आहे. बघा, कसे म्हणजे बैलावर प्रेम आहे. आता सकाळी धुतले बैल, हां, आणि आता याची पूजा करायची बैलाची. तेव्हा पाय धुवायला आहे. म्हणजे लेकराच्या वरची इथं त्या बैलाचा मान सन्मान माणसापेक्षा बी. बघा, कुंकू लावायला आहे. हे या बैलाचं नाव राजा आहे. कुंकू लावायला आहे. उदबत्त्या लाव ना बाळा खाली अगोदर. हा बैल त्याच्या पाठीमागे लागला नैवेद्य खाण्यासाठी. बघा, आता हे यानं उदबत्त्या लावलेल्या आहे खाली. म्हणजे बैलाला बैल म्हणजे याच्यासाठी देवाच्या बी कमी नाही. बैल देव नाही, पण देवापेक्षा याला बैल कमी नाही शेतकऱ्याला. एवढं महत्त्व या आमुष्याचं आहे. आणि आता बघा, इकडे बघ ना माझं, निवद चार बैलाला, निवद चार की निवद चार. हे बघा, हा निवद चारला बैलाला. म्हणजे या बैल हा देवापेक्षा कमी नाही बघा शेतकऱ्याच्या जीवनामध्ये. म्हणून अनन्यसाधारण महत्त्व आजच्या या आमुष्याला आहे. आणि बघा कशा पद्धतीने निवद खायला बैल तो बघा. धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ सणावाराचे तुम्हाला बघण्यास भेटतील. हे आता थोडा अंधार आहे, म्हणजे हे झाल्यामुळं काय, बैल पोर बाहेर पाणी यायलं आहे आणि त्याच्यामुळं आत बांधलेत. आणि गोठ्यामध्ये फक्त एकच लाईट आहे, त्या लाईटामुळं अंधार पडेल आहे. ठीक आहे, धन्यवाद.